उद्योजक, समाजसेवक, 247 मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या विशेष प्रयत्नातून मोहोळ मतदारसंघातील चळे गावातील विविध विकास कामांचे राजू खरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यामध्ये चळे गावातील संत बाळूमामा मंदिरास सभामंडपाचे काम स्वखर्चातून करून दिले आहे. चळे येथील प्रक्षाळी वस्ती ते आंबे रोड सिमेंट काँक्रीटीकरण करणे यासाठी 6 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. चळे ते शेरी वस्ती 2 किलोमीटर रस्त्याचा पाणंद रस्त्यासाठी 48 लाख रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. तसेच चळे अभ्यासिका केंद्र, दलित वस्ती, सुभेदार चौक, दलित वस्ती, सुभेदार चौक ते समाज मंदिर काँक्रिटीकरण रस्त्यासाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. चळे येथील जल्ल्याळ वस्ती ते रांजणी रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी 6 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केल्यामुळे गावकऱ्यांनी त्यांचं जंगी स्वागत करत त्यांच्यावर जेसीबीच्या सहाय्याने फुलंही उधळली. तसेच डीजेच्या व हलगीच्या कडकडाटासह राजू खरे यांचे जंगी स्वागत केले आहे. तर येणाऱ्या विधानसभेत राजाभाऊ खरे यांना मोठं मताधिक्य देऊन आमदार करण्याची ग्वाही गावकऱ्यांनी दिली आहे. राजू खरे यांनीही विरोधकांवर खरमरीत टीका केली. पाहुयात काय म्हणाले राजू खरे.
80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र आम्ही गेली 34 वर्षे अंगीकारला आणि म्हणूनच आज ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपल्याकडे आलेला माणूस खाली हात गेला नाही पाहिजे या भूमिकेतून शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते असेल, पाणी असेल. दादा, गेल्या त्या 3-4 महिन्यापूर्वी दुष्काळ पडला आणि दुष्काळाची धाकता एवढी होती की मोहोळला 15-15 दिवस पाणी नव्हतं. पण मोहोळ ही नगरपालिका, परंतु असं हे महाराष्ट्रातलं एकमेव गाव होतं की या गावाला 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं, पाणी विकत घ्यावं लागत होतं. आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानंतर आम्ही हे काय पाहतोय की आम्हाला रस्त्यासाठी भांडावं लागतंय, आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतंय. ही स्वातंत्र्याची पहाट आम्ही कशासाठी पाहिजे? आणि मग दादा, युतीच्या तलावाला एक दुसरी बाजू होती. युतीच्या तलावामधून विष्णूच्या 4 मोटरीनं पाणी अनगरला जात होतं.
आणि अनगरच्या जमिनी बागायत होत होत्या, अनगरच्या कारखान्याला पाणी जात होतं. आणि दुसरं विदारक चित्र, मोहोळमध्ये असणारी 50,000 लोक पाण्यासाठी काहळ पडत होती. एक सामाजिक कार्यकर्ता जपणारा मी एक कार्यकर्ता आहे. पहिल्या दादा 5 टँकर लावले. मी म्हणलं 5 टँकरनं आपलं काम होईल. दादा 5 टँकर लावल्यानंतर ना माझ्या अडचणीत वाढ झाली, कारण टँकर कमी पडायला लागले आणि पाण्याची मागणी जादा वाढायला लागली. मी पुन्हा दादा 5 टँकर मागवले, 10 टँकर झाले. 10 टँकर झाल्यावर सुनील पाटील माझ्यापाशी बसलेले आहेत, राम इंगळीचे सरपंच आहेत, जामगावचे सरपंच आहेत, हराळवाडीचे सरपंच आहेत. त्यांनी मागणी केली की साहेब शहराबरोबर ग्रामीण भागाची अवस्था बेकार आहे, काय टँकर आमच्याकडे दिल्या. आणि मग पुन्हा 5 टँकर दादा वाढवून 15 टँकर 70 दिवस 24 घंटा आपण मोहोळकरांना पाणी पाजण्याचं काम करतो. हा पंढरपूरचा भूमिपुत्र, परंतु आमची एक नैतिक जबाबदारी होती की आमची 17 गावं मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत. आणि मग मोहोळ मतदारसंघाला जोडल्यानंतर आम्ही 5 वर्षातून एकदा मतदान करतो. मग आमच्या सव्वा मोहोळची जनता 15-15 दिवस पाण्यापासून वंचित राहते. त्यावेळी त्या जनतेला पाणी पाजण्याचं काम आम्हाला करावं लागेल. आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा राजू खरे 70 दिवस दादा मोहोळकर जनतेला पिण्याचं पाणी देत होतो. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालं. छगनराव आपण सांगितलं की निवडणुका जशा जशा येतील तसा तसा त्रास होईल. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तालीमीत 34 वर्ष शिकलेला पैलवान लक्षात ठेवा, यांना खंडाळ्याचा घाट सुद्धा उतरू देणार नाही. हा दादा आपण पाहिलं सर, रस्त्यासाठी तीच परिस्थिती. अनगरपासून मनगोळी नावाचं गाव आहे दादा. आणि मी नरखेडला कार्यक्रमाला गेल्यानंतर ना मनगोळीची जनता मला तिथे भेटली, 100-200 शेतकरी मला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की 2014 आमच्या गावाला निवडणुकीवर बहिष्कार टाकला, 2019ला आमच्या गावाला निवडणुकीवर बहिष्कार टाकला आणि 2024ला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या मनगोळी गावच्या लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला. 2014च्या निवडणुकीमध्ये, 2019च्या निवडणुकीमध्ये मताच्या पेट्या घेऊन महसूल अधिकारी ट्रॅक्टरमध्ये मनगोळीला गेले नरखेडवरून आणि या जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीमध्ये गेला मनगोळीवरून, कारण रस्ताच नाही.
आणि मग देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना अनगरपासून 5 किलोमीटर असणारं गाव 2009 ला विधानसभेला बहिष्कार टाकतं मतदानावरती, 2014 ला मतदानावर बहिष्कार टाकतं, 2019 ला मतदानावर बहिष्कार टाकतं आणि 2024 ला लोकसभेला सुद्धा ते गाव मतदानावर बहिष्कार टाकतं. त्या गावाची अडचण नाही काय, 1000-1200 लोकसंख्या असणारं गाव, इकडे माढा तालुका आहे, इकडे बार्शी तालुका आहे आणि हे गाव मोहोळला जोडलेलं आहे. अनगर तिथून 5 किलोमीटरवर आहे. मतासाठी मोहोळ विधानसभा. मग अशा कंडिशन मध्ये तो नरखेड ते मनगोळी हा 5 किलोमीटरचा छगनराव रस्ता मी स्वखर्चानं करून दिला आणि आज त्या रस्त्याने लोक चाललेले आहेत. तेव्हा तुमच्या गावात येऊन बसणाऱ्याला सांगा की आमच्या गावाची काळजी तुम्ही करू नका. पण ही निवडणूक वेगळी आहे दादा, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊ. पंढरपूर ही संतांची भूमी आहे, पंढरपूर ही आध्यात्मिक राजधानी आहे. महाराष्ट्राचं एक शक्तीपीठ म्हणून पंढरपूर पाहिलं जातं. त्या पंढरपुरामध्ये माझा जन्म झाला, मी स्वतःला भाग्यवान समजतो. दादा, आपल्यासारखे सरपंच, आपल्यासारखी माणसं, आज चळे असेल, आंबे असेल, आंब्यामध्ये ज्यावेळेला मी आलो अक्षरशः मी भारावून गेलो होतो. माझं जन्मगाव रोपळ, मी रोपळ्याचा सुपुत्र, परंतु गोपाळपूरला जमीन घेतली असताना मी गोपाळपूरला माझा फार्म हाऊस बांधलं, पण मला ही 17 गावं जवळ पडतील हा विचार माझ्या मनामध्ये होता. परंतु एक पाहिलं की आंब्यामधून माझा सत्कार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षाचे झाडून नेते. आज आपण शाळेमध्ये आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचा सत्कार होतो, गोष्ट या मला गोष्टीचा आनंद आहे दादा की कोणत्या पदावर नसताना माझ्या फार्म हाऊसवर येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला मी रस्ता देतोय, समाज मंदिर मागितल्यावर समाज मंदिर देतोय, शाळेला मदत मागितल्यावर शाळेला मदत करतोय, आरोग्यासाठी कोण आजारी असेल दादा त्याला सुद्धा मदत करतो, कोण लग्नासाठी आलं दादा त्याला सुद्धा मदत करतो, कधी खाली हात पाठवलं नाही.